नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये पुन्हा एकदा काही परिसरामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह गारपीट सदृश्य पाऊस विदर्भ, मराठवाडा या परिसरात पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये गेल्या 15 ते 20 दिवसापासून थंडीची तीव्र लाट आली असताना विशेष करून हवामानामध्ये पुन्हा एकदा जो काही चक्रवाताचा परिणाम राज्यामध्ये जाणवणार आहे. पश्चिम चक्रवात त्या ठिकाणी आपण बघू शकतो की तो येणार असल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये पुन्हा एकदा तापमान वाढ होऊन राज्यातील विविध जिल्ह्यांना पुन्हा एकदा पाऊस पडण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांना मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह 11 फेब्रुवारीपासून पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भातील भंडारा, गोंदिया, नागपूर या परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार, तुरळक ठिकाणी गारपीट सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता. इतरत्र राज्यामध्ये आपण बघू शकतो की ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह या परिसरात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात पाऊस पडण्याची.